जय शिवराय मित्रांनो. खरीप हंगाम 2025 पासून शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं भवितव्य हे पीक कापणी प्रयोगाच्या आधारे निश्चित केलं जाणार आहे. अर्थात शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार का हे फक्त पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालाच्या आधारेच या ठिकाणी निश्चित होणार आहे, ते समजणार आहे. याच्यामुळे पीक कापणी प्रयोगातील अचूकता ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, या हंगामापासून पीक कापणीचे प्रयोग करण्यासाठी नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्या मार्गदर्शक सूचनाच्या आधारे पीक कापणीचे प्रयोग केले जाणार आहेत. केंद्र शासनाच्या CCE ऍप्लिकेशनच्या माध्यमातून हे पीक कापणीचे प्रयोग राबवले जाणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर वरिष्ठांच्या माध्यमातून आता मार्गदर्शन, त्याची शिबिरं सुरू करण्यात आलेली आहेत. कारण याच्या अंतर्गत जे कर्मचारी काम करणार आहेत त्या कर्मचाऱ्यांना याच्या संदर्भातील जे काही पूर्णपणे मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. या पीक कापणी प्रयोगाची अचूकता किती महत्वाची आहे ते समजणं गरजेचं आहे. त्याच्या अंतर्गत कशा प्रकारे प्रयोग करायचे हे त्या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. याच्यामुळे ही शिबिरं, हे मार्गदर्शन शिबिरं सुरू करण्यात आलेली आहेत. या पीक कापणी प्रयोगासाठी या कर्मचाऱ्यांना, जे काही कर्मचारी याच्या अंतर्गत काम करतील त्यांना दिलं जाणारं मानधन निश्चित करण्यात आलेले आहे. अर्थात पीक कापणीचा प्रयोग करण्यासाठी त्या कर्मचाऱ्यांना एक विशिष्ट रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. याच्यामुळे कर्मचाऱ्यांना दिलं जाणारं मानधन निश्चित करण्यात आलेलं आहे. शासनाला आवश्यक असलेला डाटा घेण्यासाठी त्या ठिकाणी ऍप्लिकेशन निश्चित करण्यात आलेले आहे. योग्य त्या पद्धतीने पीक कापणीचे प्रयोग करावेत याच्यासाठी मार्गदर्शन शिबिर सुरू करण्यात आलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांचा जीव मात्र टांगणीला लागलेला आहे, कारण या पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारेच आता शेतकऱ्यांचा पीक विमा या ठिकाणी ठरवला जाणार आहे. मित्रांनो, पीक कापणी करण्यासाठी गावनिहाय किती प्रयोग करायचे, महसूल मंडळनिहाय किती प्रयोग करायचे, तालुक्यामध्ये किती प्रयोग करायचे, जिल्ह्यामध्ये किती प्रयोग करायचे याची एक संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. पूर्वी जर आपण पाहिलं तर पीक कापणीच्या प्रयोगावरून जो काही डाटा काढला जायचा त्याच्यामध्ये सरासरी उत्पादकता निश्चित केली जायची, पैसेवारी काढली जायची आणि त्याला जास्त करून कोणी लक्षही देत नव्हतं आणि शेतकऱ्यांना तेवढं ते काही कामी येत नव्हतं. कारण 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी आले तर इतर काही ट्रिगर लागू होत नव्हते, त्याच्यामुळे दुष्काळ असेल किंवा इतर असेल त्या काही बाबींचा लाभ मिळत नव्हता. परंतु आता ते आता पीक कापणी प्रयोग हा डायरेक्टली पीक विम्याशी लिंक झाल्यामुळे जे काही शेतकरी याच्या अंतर्गत पीक विमा भरतील त्यांचा पीक विमा मिळण्यासाठी, जर नुकसान झालं तर पीक विमा मिळवून देण्यासाठी हा पीक कापणी प्रयोग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण एका लाईव्हमध्ये एका अपडेटमध्ये पाहिलं होतं की जर एखाद्या गावामध्ये अर्ध्या शिवारामध्ये अतिवृष्टी झाली आणि अर्ध्या शिवारामध्ये काही नुकसान नाही झालं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा पीक विमा मिळवून देण्यासाठी दुसऱ्या भागातील जर पीक कापणी प्रयोग झाला तर तो नक्कीच धोकादायक ठरू शकतो. त्याच्यामुळे पीक कापणीचे प्रयोग करत असताना जो काही प्लॉट निवडायचा आहे त्या प्लॉट निवडण्यासाठीचे आवश्यक असलेले निकष, त्या प्लॉटची निवड, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही प्रयोग केले जात असताना आवश्यक असलेल्या सदस्यांची उपस्थिती, या सर्व बाबी अतिशय गरजेच्या आहेत. आणि या सर्व बाबींचं भान आता हे जे काही पीक कापणी प्रयोग करणारे कर्मचारी असतील यांना असणं गरजेचं आहे, कारण पीक कापणी प्रयोग करत असताना जर याच्यामध्ये जर काही चुकीच्या पद्धतीने केले गेले किंवा डाटा जर चुकीच्या पद्धतीने सबमिट केला किंवा पीक कापणी प्रयोग न करता बोगस पीक विमा कापणी प्रयोग जर केले गेले तर याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसू शकतो. आता याच्यावरती प्रकर्षाने एक उजेड टाकला जातोय. या बाबी गांभीर्याने घेण्यासाठी शासनाला, प्रशासनाला या ठिकाणी भाग पाडलं जाते, कारण शेतकरी आता पूर्णपणे पीक विमा योजनेकडून पाठ फिरवत आहेत आणि जे काही शेतकरी याच्यामध्ये पीक विमा भरतील त्यांचे सुद्धा आता जे काही भवितव्य असेल, जे काही पीक विम्याचं भविष्य असेल ते पूर्णपणे या प्रयोगावर आधारित असणार आहे. त्याच्यामुळे आता जे काही ही शिबिरं पार पडतायत, जे काही मार्गदर्शन केलं जात आहे याच्यामध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांना याच्या संदर्भातील माहिती दिली जाते. परंतु ते माहिती दिली जाईल, त्यांना त्यांचं मानधन मिळेल. परंतु याच्यामध्ये सरपंच असतील, गावचे ग्रामरोजगार सेवक असतील किंवा इतर जे काही आपले शेतकऱ्यांचे शेतकरी पुत्र असतील, जे सुशिक्षित मुलं असतील, यांची सुद्धा भूमिका तेवढीच महत्त्वाची असणार आहे. कारण या पिकापणीचे प्रयोग होत असताना तिथं होणारी उपस्थिती ही अतिशय गरजेची असणार आहे. कारण या पूर्णपणे या हंगामामध्ये नुकसान भरपाई असतील किंवा येणाऱ्या काळामध्ये काही अनुदान असतील किंवा पीक विमा असेल किंवा शेतकऱ्यांना हमीभावानं शेतमाल विक्री करण्यासाठी लागणारी जी काही सरासरी उत्पादकता असेल ती सर्वच्या सर्व या पीक कापणी प्रयोगाच्या अहवालाच्या आधारे होणार आहे. त्याच्यामुळे पीक कापणी प्रयोग आणि त्याचे जे काही अहवाल येतील हे अतिशय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणार आहेत. धन्यवाद.